पंढरपूरची जशी वारी तमाम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे त्या पद्धतीनं राष्ट्रवादी पक्षाची बारामती ही वारी आज या ठिकाणी आहे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आदित्यदा पवारसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये बारामती येथे आज जनसन्मान महामेळावा आयोजित केलेला आहे आम्हा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी आज पंढरपूरचं दर्शन आमच्या पांडुरंगाचं दर्शन त्या ठिकाणी आम्हाला होणार आहे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आज जनसन्मान मिळाव्यासाठी सोलापूर येथून आमचे प्रेरणास्थान आदरणीय यशवंतराव चव्हाणसाहेब यांच्या प्रतिमे यांच्या पुनराकृती पुतळ्यास आज आम्ही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अभिवादन करतोय आणि बारामतीच्या महासन्मान मेळाव्यासाठी विधानसभेचं येणारे जे विधानसभेच्या निवडणूक आहेत निश्चितपणानं त्या मेळाव्याच्या माध्यमातून आमचे राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ऊर्जा प्राप्त होणार आहे आणि त्या योजनेचा वापर येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणानं महायुतीच्या माध्यमातून विजयश्रीचं देश त्या माध्यमातून दिसून येणार आहे आणि तमाम राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आज बारामती येथे महाजन जनसन्मान महामेळावा या मेळाव्यासाठी आम्ही सर्व मार्गस्थ होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादाच वादा दादा तुम्ही आगे बढो गटकरे साहेब बाबा आगे बढो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा